मित्रांनो, GK academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विविध परीक्षेमध्ये विचारलेल्या TCS मार्फत घेण्यात आलेल्या GS या टॉपिकवर विचारलेल्या प्रश्नांचा आपण सराव घेणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन्स आहेत गोपाळ हरी देशमुख, स्वामी दयानंद सरस्वती, वीरेशलिंगम पंतलू की स्वामी विवेकानंद. बरोबर उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय राज्य वन विभाग अहवाल 2019च्या अनुसार भारतातील वनक्षेत्र सुमारे रिकामी जागा आहे. ऑप्शन्स आहेत 40%, 38.7%, 50% की 21.67%. बरोबर उत्तर आहे 21.67%. भारतातील वनक्षेत्र 21.67%. नेक्स्ट प्रश्न आहे, जनगणना अहवाल 2011नुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? ऑप्शन्स आहेत 1070, 382, 2100 की 934. बरोबर उत्तर आहे 382. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते? खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते? ऑप्शन्स मकालू, नंगा पर्वत, नामचा बरवा की कांचनजंगा. बरोबर उत्तर आहे कांचनजंगा. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? RBIच्या स्थापनेवर विचारलेला आहे प्रश्न. 1935, 1931, 1937 की 1933? बरोबर उत्तर आहे 1935. नेक्स्ट क्वेश्चन, नगर परिषदाच्या निवडणुका दर रिकामी जागा वर्षांनी घेतल्या जातात. ऑप्शन्स आहेत 6, 4, 3 की 5. बरोबर उत्तर आहे दर 5 वर्षांनी नगर परिषदेच्या निवडणुका घेतल्या जातात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकामी जागामध्ये झाली. MIDCच्या स्थापनेवरचा प्रश्न आहे. MIDCची स्थापना, ऑप्शन्स आहेत 1962, 1958, 1956 की 1960. बरोबर उत्तर आहे 1962. नेक्स्ट क्वेश्चन, त्रिपिटकचा अर्थ काय? ऑप्शन्स 3 नियम, 3 जीवन, 3 पेटारे की 3 उपदेश. त्रिपिटक म्हणजे 3 पेटारे, 3 बास्केट्स. नेक्स्ट, कर्नाटक खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून संबोधले जाते? पुरंदरदास, हरिपाल क्षेत्रांजा, कृष्णदेवराय. बरोबर उत्तर आहे पुरंदरदास. कर्नाटक संगीताचे पितामह पुरंदरदास. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या राजाने एक प्राकृत भाषा असणाऱ्या महाराष्ट्रीमध्ये सेतुबंधची रचना केली? ऑप्शन्स आहेत विंध्यशक्ती, हाल, प्रवरसेन दुसरा की हर्षवर्धन. बरोबर उत्तर आहे प्रवरसेन दुसरा, सेतुबंधची रचना केली.
नेक्स्ट क्वेश्चन, तत्वार्थसूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिले आहे? तत्वार्थसूत्र. ऑप्शन्स आहेत तमिळ, संस्कृत, कन्नड की तेलुगू. संस्कृत भाषेत लिहिले आहे तत्वार्थसूत्र. नेक्स्ट क्वेश्चन, कामाईचा हे एक रिकामी जागा आहे. वायुसंगीतवाद्य, तंतुसंगीतवाद्य, पट्टिका संगीतवाद्य की तालसंगीतवाद्य? बरोबर उत्तर आहे तंतुसंगीतवाद्य, कामाईचा. नेक्स्ट क्वेश्चन, ऑक्टोबर 2020 पर्यंत महाराष्ट्रातील 37 सेजपैकी किती कोकण विभागाअंतर्गत आहे? बरोबर उत्तर आहे 11. महाराष्ट्रात 37, कोकणमध्ये 11. नेक्स्ट क्वेश्चन, भारताकडे रिकामी जागा लांबीचे आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग, इनलँड नेव्हिगेशन वॉटरवेज आहेत. ऑप्शन्स आहेत 14,500 किलोमीटर, 5,000 किलोमीटर, 10,450 किलोमीटर की 3,456 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे 14,500 किलोमीटर. इनलँड नेव्हिगेशन वॉटरवेज म्हणजेच नौकानयन जलमार्ग आंतरदेशीय. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने मार्च 2021मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी ऑप्शन्स आहेत मिशन शक्ती योजना, नंदादेवी कन्या योजना, मुख्यमंत्री लाडली योजना की महिला समृद्धी महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. बरोबर उत्तर आहे महासमृद्धी सशक्तीकरण योजना ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी 2021मध्ये महाराष्ट्र शासनाची योजना आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी रिकामी जागा येथे आश्रय घेतला. ऑप्शन्स आहेत तिबेट, रंगून, काश्मीर की नेपाळ. बरोबर उत्तर आहे नेपाळ. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जाते? ऑप्शन्स आहेत वैतरणा धरण, वीर धरण, उजनी धरण की चांदोली धरण. बरोबर उत्तर आहे वैतरणा धरण. वैतरणा धरणालाच मोडक सागर धरण असेही म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन्स आहेत विश्वास पाटील, शिवाजी सावंत, सुहास शिरवळकर की रणजित देसाई. बरोबर उत्तर आहे शिवाजी सावंत, मृत्युंजय. नेक्स्ट क्वेश्चन, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा रिकामी जागा आहे. कथासंग्रह, निबंधसंग्रह, ललित संग्रह की कविता संग्रह? कविता संग्रह चित्रलिपी वसंत आबाजी डहाके यांचा कविता संग्रह आहे. खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? शिवसेना या पक्षाची स्थापना ऑप्शन्स आहेत 1966, 1940, 1960 की 1964. बरोबर उत्तर आहे 1966 या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण रामायणनुपत्रलेखन या पुस्तकाचे लेखक आहे? A N Upadhye, Bal Patil, Chandrashekhar Vijayji Maharaj की चंपतराय जैन? बरोबर उत्तर आहे चंद्रशेखर विजयजी महाराज. रामायणनु पत्रलेखन या पुस्तकाचे लेखक श्री चंद्रशेखर विजयजी महाराज. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात 31 मार्च 2020 रोजी सुमारे रिकामी जागापर्यंत लाख सहकारी संस्था होत्या. किती लाख सहकारी संस्था होत्या असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत 1.06, 2.13, 3.58 की 4.88. तर बरोबर उत्तर आहे 2.13 लाख इतक्या सहकारी संस्था 31 मार्च 2020पर्यंत महाराष्ट्रामध्ये होत्या. 2.13 लाख सहकारी संस्था. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1857च्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोणी सहभागी झाले होते? 1857च्या उठावामध्ये ऑप्शन्स आहेत भागोजी नाईक, शंकरशाह, रंगो बापूजी की सुरगणा. बरोबर उत्तर आहे भागोजी नाईक. 1857च्या उठावात अहमदनगरमधून 1857च्या उठावामध्ये सहभागी होणारे भागोजी नाईक. नेक्स्ट क्वेश्चन, ऋग्वेदात किती सूक्ते आहे? ऑप्शन्स आहेत 1028, 1056, 1000 की 798. 1028. 1028 इतकी ऋग्वेदात सूक्ते आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात स्थित आहे. ऑप्शन्स आहेत पुणे, पालघर, रत्नागिरी की नाशिक. बरोबर उत्तर आहे रत्नागिरी. पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यात स्थित आहे. पन्हाळे काजी, रत्नागिरी. महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्हा हा अमरावती विभागाचा मध्यभाग आहे आणि तो पूर्वी ब्रिटिश राज बेरार प्रांत म्हणून होता. ऑप्शन्स आहेत रत्नागिरी, अकोला, बीड, हिंगोली. बरोबर उत्तर आहे अकोला. महाराष्ट्रातील अकोला हा जिल्हा अमरावती विभागाचा मध्यभाग व तो ब्रिटिश राज बेरार प्रांत होता. बेरार प्रांत ब्रिटिश राज्यातील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिडबीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? 1988, 86, 1990 की 1984? बरोबर उत्तर आहे 1990. सिडबीची स्थापना, सिडबी. नेक्स्ट क्वेश्चन, जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे, तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आताच त्यांचं निधन झालेलं आहे, तर त्यांना मिळालेल्या पुरस्कारावरचा हा प्रश्न आहे. ऑप्शन्स बघूया, नृत्य, क्रीडा, संगीत की विज्ञान. ऑब्वियस विज्ञान. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? अकोला, रत्नागिरी, सांगली की नंदुरबार? सांगली या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे 2011च्या जनगणनेनुसार. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जात असे? ऑप्शन्स आहे नागम्माई, E.V. Ramaswamy Naicker, CN Annadurai की अण्णा EVR Manimai. बरोबर उत्तर आहे EV Ramaswamy Naicker यांना पेरियार म्हणूनही ओळखले जात असे. नेक्स्ट क्वेश्चन, वाकाटक राजवंशाच्या प्रवरसेन दुसरा याने रिकामी जागाची रचना केली. मेघदूत, रघुवंश, सेतुबंध की गाथा सप्तशती? प्रवरसेन दुसरा यांनी सेतुबंधाची रचना केली. जो वाकाटक राजघराण्याचा राजा होता त्याने सेतुबंधाची रचना केली, प्रवरसेन दुसरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? USA, Ireland, Japan की USSR? बरोबर उत्तर आहे USA. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना USA या देशाकडून घेण्यात आली आहे. प्रस्तावना USA. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका रिकामी जागा येथे स्थापन झाली. नागपूर, मुंबई, नाशिक, ठाणे. बरोबर उत्तर आहे ठाणे. भारतामध्ये ज्या पहिल्या 3 महानगरपालिका स्थापन करण्यात आल्या त्यामध्ये मुंबई महानगरपालिका सुद्धा होते. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रकूट राजवंशाच्या खालीलपैकी कोणत्या शासकाने कैलास मंदिर कोरले आहे? रुद्रसेन पहिला, इंद्र तिसरा, कृष्णराजा पहिला की दंतीदुर्ग? कृष्णराजा पहिला याने राष्ट्रकूट राजवंशाच्या कैलास मंदिर याने कोरलेलं आहे. कृष्णराजा पहिला राष्ट्रकूट घराण्याशी संबंधित. 2019च्या 67व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून घोषित करण्यात आले 2019मध्ये? बरोबर उत्तर आहे बार्डो. हे आपल्याला तेवढं इम्पॉर्टंट नसणार. नेक्स्ट प्रश्न आहे, पायाभूत सुविधांच्या संदर्भात SPVचे पूर्ण स्वरूप काय आहे? Special plan vendor, scientific project vendor, special purpose vehicle की स्ट्रक्चरल प्लॅनिंग व्हेकल? तर बरोबर उत्तर आहे special purpose vehicle. Next question बघूया. खालीलपैकी कोण मराठी पुस्तक छावाचे लेखक आहे? आत्ताच मृत्युंजयबद्दल प्रश्न झाला होता आपला. छावाचे लेखक सुद्धा शिवाजी सावंत आणि मृत्युंजयचे सुद्धा शिवाजी सावंत. नर्मदा नदीची लांबी 1312 किलोमीटर आहे, त्यापैकी रिकामी जागा ती महाराष्ट्रातून वाहते. बरं, ऑप्शन्स आहेत 77.5 किलोमीटर, 105.5 किलोमीटर, 25.5 किलोमीटर की 210.5 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे 77.5 किलोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन, सॉरी. खालीलपैकी कोण भारतातील मायक्रोफायनान्स संस्थांचे नियामक आहे? RBI, NABARD, केंद्रीय अर्थ मंत्रालय की सेबी? मायक्रोफायनान्स संस्थांचे नियामक RBI. Next question, खालीलपैकी कोण चपटे कृमी म्हणून ओळखले जाते? फ्लॅटवर्म्स. आंतरगृही संघ सिलेंट्राटा, वलयी प्राणी वर्ग ॲनिलिडा, रंध्रो प्राणी वर्ग मीन्स पोरीफेरा की पृथुकृमी संघ प्लॅटीहेल्मिन्थिस. प्लॅटीहेल्मिन्थिस हे चपटे कृमी म्हणूनही ओळखले जाते. फ्लॅटवर्म्स, प्लॅटीहेल्मिन्थिस.